आमच्या मागण्या पूर्ण करणार आहेत की नाही आज संध्याकाळपर्यंत सांगा, अन्यथा मनोज जरांगे पाटलांचं मुख्यमंत्र्यांना अल्टिमेटम. सरकार आमच्या मागण्या पूर्ण करणार आहेत की नाही हे त्यांनी सांगावं. अनेक लोक उपोषणाला बसलेले आहेत. आम्ही ज्या मागण्या केल्या त्या देणार आहेत की नाही हे त्यांनी सांगावं, म्हणजे आम्ही आमच्या आंदोलनाची पुढील दिशा ठरवू. आज पाच दिवस उलटून गेल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी काही निर्णय घेतला नाही. आरक्षण देणार की नाही हे मुख्यमंत्र्यांनी सांगावं, किंबहुना मी माझ्या मतावर ठाम आहे. त्यामुळे त्यांनी एकतर हो किंवा नाही म्हणून सांगा, म्हणजे आम्हाला पुढील दिशा ठरवता येईल, असा इशारा देत मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला सवाल केले आहे. आमच्यासोबत बेईमानी केली तर पाच वर्ष नीट सत्ता चालू देणार नाही. त्यामुळे सरकारने स्पष्ट सांगून टाकावं, आरक्षण देणार आहात की नाही. मुख्यमंत्र्यांनी आज संध्याकाळपर्यंत सांगावं. तुम्ही मराठ्यांना सुखानं खाऊ दिलं नाही तर तुम्हाला पाच वर्ष सुखानं सत्ता करू देणार नाही. त्यामुळे तोंड लपवू नका. मराठ्यांचा विरोधक कोण आहे हे आम्हाला कळणं गरजेचं आहे, असंही मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे. जरांगे यांचा आज उपोषणाचा पाचवा दिवस आहे. दरम्यान आज एकोणतीस जानेवारी पत्रकार परिषद घेत जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्र्यांना आज संध्याकाळपर्यंतचा वेळ देत आपल्या मागण्यासाठी निर्णयासंदर्भात परत एकदा अल्टिमेटम दिलेला आहे.
काय उद्देश नाही दुसरा, आपलं फक्त एवढंच म्हणणं आहे की दोन शब्दात मुख्यमंत्र्यांनी इकडे तिकडे करायला पाहिजे. म्हणजे जसं की आमच्या आठ नऊ मागण्या केलेल्या आहेत, या मागण्या मला पूर्ण करायच्या की नाहीत करायच्या, एकदम सोपं आणि साधं आहे. त्या आठ नऊ मागण्या त्या द्यायच्या की नाही, हो किंवा नाही, हे मुख्यमंत्र्यांनी क्लिअर सांगायला पाहिजे. कारण इथं अनेक लोक उपोषणाला बसले, त्यांच्या जीवाचा प्रश्न आहे. म्हणून आमचं जास्तीचं म्हणणं आज काहीच नाही. फडणवीस साहेबांकडे एवढंच म्हणणं आहे की ज्या मागण्या केल्या या याची अंमलबजावणी तुम्ही करणार आहेत का नाही, हा किंवा नाही परदेशी सांगावं. आम्हाला जीव जाळाला लावायची गरज नाही. तुम्ही देणार नसाल तर आम्हाला उठायला, आम्हाला वेगळ्या मार्गाने आंदोलन करायला.
Bureau report, S B N Marathi, Jalna.